ओ, घावणे कसे झाले?
घावणे एक नंबर, नेहमीप्रमाणे.
हसतोस कशाला?
हसतच आहे म्हणजे माका ना 15 दिवसापूर्वीचा आठवला.
काय?
तेव्हा आपण घावणे गेलेलंस ना. मंडळी, आज तारीख तरी किती तारीख आहे? 17, 17. 2 दिवसापूर्वी 15 ऑगस्ट झाला, आज 17 तारीख आहे. माका जुना आठवला. फ्लॅशबॅक तर मी असं म्हणू शकत नाही, फ्लॅशबॅकमध्ये गेलोय, पण 15 दिवसापूर्वी पण घावणे केलेले. ते तुम्ही बघा, पुढे बघा. चरचरीत आवाज येता. अरे वा, आज वाकून बघता लहान झालंस. मस्त गो.
कसं झालं घावणं?
एक नंबर.
चहामध्ये की घावण्यामध्ये?
हे बघ, मस्त आहे की. अरे वा, केलेले दिसत नाही तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ शनिवार. पाऊस जोरातच पडता आता. एवढे दिवस वाट बघत होता तो आज जोर पकडल्या ना. आमच्या समोर बघा, हे प्लॉट हा कसं भरलो पाण्यात, तलावच वाटतं. आज शाळेत सुट्टी पण हा, तर बायली बघूया नाश्त्यासाठी काय करता. चरचरीत आवाज येता, चला डायरेक्ट किचन मध्ये जाते आता. अरे वा, आज घावणे नाश्ता. बायली काय मूड येलो अचानक घावण्याचा. अरे म्हटलं चरचरीत आवाज कसो येता? काय गो, अचानक घावणे करतो?
चहा आणि घावणे, सुट्टी आज.
आज शनिवार, मुली घरी आहेत म्हणून. बारक्या बारक्याक पण दे, एक खायला वाटतं आता.
गरम गरम. ए बाबू.
मस्त ग, सगळं होल भरून काढलं. मग आज शाळा नाही?
आज शाळा नाही.
आराम.
आज सुट्टी.
पिकनिकला पिकनिकला जातोस की नाही?
मी नेतच नाही.
आज जेवणाचा मेनू काय?
अजून नाही.
अजून फिक्स नाही.
फिक्स नाही.
कधी पलटतलस?
पलटणार, थांब जरा.
बरी वाट बघता मी. मस्त ग, एक नंबर. लाईन लागली आहे बघा, बसले बारक्यान घेतल्या ना, बारको पहिलो. परीचो जरा मूड येता हळूहळू. आणि ह्या बघा बटर वाकून बघता. लहान झालंस त्या घेऊन ये जा, घावणे आणि चाय जा. नुसतं खाऊ बसतं फक्त, काम कर. काय रे हा लबाड्या. आता इला इला बटर इला घेऊन. मस्त गो. आता चाय पण घेऊन ये. परी घावणे इले हो, परी घावणे इले. मोबाईल जास्त घेऊ नको, डोळ्यामध्ये पाणी येतं ना अजून. चाय पण घेऊन येला या बघ. गरमच असतली चाय, घावणे पण गरमच. खा, तब्येत चांगली होऊन दे ठणठणीत. दे गो त्यांका वाटणी काढून. तू पण बस गो.
निळा निळा काय घातल्या ना दोघांनी आज मॅचिंग?
मॅचिंग घातल्याने.
आज काळो कलर घालू गं, यांना घातल्यान बरोबर. माका पण देतो दे. तू पण बस हा, बाय.
बसते, आणते अजून.
लवकर ये, चल.
ठीक आहे.
मंडळी, आता आम्ही नाश्ता करत आहोत, तुम्ही पण यावा. गो, कसे झाले सांगा. मोबाईल का सुटत नाही हा? परी, मोबाईल सोडतो पहिलो. ठेव बाजू आणि खाऊन घे. ह्याचा काय हे होता, बंद कर मोबाईल. नाही जा बोलता सरळ. परी खा. कसं आलो चवी का ना? मीठ बसता व्यवस्थित. बारक्यान पण ठेवलं मोबाईल बघा आता. थोडा ऐकतं कधी कधी. चला म्हणजे तुम्ही पण खाऊ घ्या. आता आम्ही खाऊन घेतो. अजून आणता बाय गरम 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 खाऊ मस्त वाटतं चाय बरोबर. चला. चप. बरोबर.
कसं झालं घावणं?
एक नंबर.
एक नंबर. आणि चाय?
चाय होतं ते नेहमीप्रमाणे. चायमध्ये तुझा हात कोण पकडतो नाही.
<laughs> चहामध्ये की घावण्यामध्ये? चला.
चाय कशी होतं ते माहिती आहे ना तुका? ती मम्मी इली, ती बघ, गरम गरम आणल्या ना बघ, मस्त पैकी. अरे वा, गरम गरम खाऊ दे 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 का दे बघे. गरम गरम खाऊक मजा येता.
हा घे.
त्याका गरम नको, भाजता ना तोंड. बरे तुका घे, अजून घे. हळूहळू खा गं, जमतला. चव इली तोंडाक आता. चला मंडळी, आता आमची पूर्ण फॅमिली खाऊक बसलो एकत्र. तुम्ही पण खाऊ घेवा, पुन्हा एकदा बोलवतोय. ह्यो सकाळी सकाळी चाय बरोबर गरम घावनो कसं वाटलो ह्यो कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओक लाईक करा, शेअर करा. अजून सबस्क्राईब केलेले दिसत नाही तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, येवा कोकण आपलोच असा. Bye bye. पाऊस जिंदाबाद. बाय बाय कर बारक्या. परी बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.